नमस्कार मैत्रिणींनो, Smita किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला आवळा मुरंबा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे आवळे घेतलेत. हे अर्धा किलोपेक्षा थोडे कमी आहेत. त्यासाठी मी आवळे स्वच्छ धुवून घेतले अगोदरच आणि मी यांना वाफवलं नाही तर गरम पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकून घेतले आणि नंतर 2-3 मिनिटांनी मी ते काढून घेतले. थोडं थंड झाल्यावर मी काय केलं, थोडं रात्रीचे आवळे वाफवल्यामुळे मी ते बरणीत भरून ठेवले आणि दुसऱ्या दिवशी काढले. दुसऱ्या दिवशी काढले आणि त्याच्यानंतर मी ते परत काय केलं, थोडं थंड झालेले म्हणून मी थोडंसं परत गरम पाण्यात टाकले. म्हणजे काय, जास्तीचा चिकटपणा, त्याचा तोरटपणा असतो ना, तो निघून जाईल म्हणून मी थोडं गरम पाण्यात टाकले आणि गरम पाण्यातून काढून परत मी काढून त्याच्या बिया काढून घेतल्या सर्व. आणि मग बिया काढून झाल्यानंतर माझ्याकडे गुलाबजाम आणलेले होते, त्याचा पाक राहिलेला, तो मी त्या बरणीमध्ये ओतला आणि लवंग 4-5 आणि 2-3 वेलची पूड ठेचून टाकली आणि उन्हामध्ये ठेवलं. उन्हामध्ये ठेवून झाल्याच्यानंतर ते काय लगेच होणार नाही म्हणून मी काय केलं, आवळा मुरंबा झटपट बनवण्यासाठी मी ते उन्हातून काढून घेतलं आणि परत पातेल्यात घातलं आणि त्याचा चांगला असा शिजत ठेवलं चांगलं. आणि मग शिजून झाल्यानंतर त्याच्यात थोडीशी साखर ॲड केली. म्हणजे मी पहिला गुलाबजामांचा पाक घातलेलाच, पण मला असं वाटलं की हे कमी पडेल म्हणून मी त्याच्यामध्ये छानपैकी साखर ॲड केली. आता स्ट्रॉबेरी केवढी आंबट असते, त्या स्ट्रॉबेरीप्रमाणेच आंबटपणा तुरटपणा आवळ्यांना असतो, त्यामुळे मी जरा जास्त साखर ॲड केली आणि चांगलं.